नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या शिवार MS 29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत पुसद बैल बाजारमध्ये आणि या ठिकाणी आपण आज सुंदर सुंदर गावरान बैलजोड्या पाहणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात आधी आपण पाहणार आहोत ही खिल्लार वासरं, जे की जालन्यावरून आपल्या पुसदच्या बैल बाजारामध्ये मागच्या 2-3 बाजारपासून येत आहेत आणि अतिशय सुंदर आदत अशी खिल्लार जातीची छोटी छोटी वासरं आहे आणि यांचे मालक आहे लक्ष्मण दादा. तर लक्ष्मण दादाचा नंबर आपण या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला आहे. जर कुणाला हे वासरं खरेदी करायची असतील तर लक्ष्मण दादाला आपण कॉल करू शकता. ते प्रत्येक रविवारी आपल्यासाठी इथं ही वासरं अवेलेबल करून देतील आणि अतिशय कमी किमतीत आपल्याला ही वासरं या ठिकाणी उपलब्ध होतील. तर लक्ष्मण दादाचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे, त्यांना कॉल करून आपण या वासराचा व्यवहार करू शकता. यानंतर मित्रांनो, म्हैसूर खिल्लार जातीचा एकदम टॉप क्वालिटीचा आदत वासरू या ठिकाणी आपल्या समोर आहे आणि हे आपले जांबाजारचे व्यापारी आहेत, त्यांचे वासरू आहे. यांचा नंबर तर आपल्याकडे नाही आहे, पण बाजारात आल्यानंतर ते आपल्याला नक्कीच इथे भेटतील. आणि ही समोरचे जे बैल आपण पाहत आहेत, लाल रंगाचा गोरा, ही पांढऱ्या रंगाची मोठी बैलजोडी, त्याच्यानंतर हा मोरा गोरा आणि त्याच्या बाजूलाच बांधलेला हा लाल आणि त्याच्यासमोरचा पांढरा गोरा, असे 4-5 जे बैल आणि काही गोरे आहेत भाऊकडे. हे आपले दिलीप जाधव भाऊ गाजीपूरचे, तर त्यांचा नंबर आपण इथं स्क्रीनवर देतोय. कुठल्याही बैलाबद्दल आपल्याला चौकशी करायची असेल, खरेदी करायची असेल तर दिलीप भाऊला कॉल करा आणि आपण त्या बैलाबद्दल सविस्तर दिलीप भाऊला विचारू शकता. अशा प्रकारचा बाजार या ठिकाणी भरलेला आहे मित्रांनो. सुंदर सुंदर गावरान बैलजोड या ठिकाणी आलेला आहे. शिवाय खिल्लार जातीचे आदत वासरंसुद्धा आपल्याला आजच्या बाजारामध्ये पाहायला भेटत आहेत आणि बाजूलाच भरलेला आहे तो मुर्रा म्हशी, गावरान म्हशी, जाफर म्हशी, असा सुंदर असा म्हशीचा गाईचा बाजार. तर या ठिकाणी म्हशीचा बाजारसुद्धा चांगला तेजीमध्ये आज बरेच व्यवहार होताना आपल्याला दिसत आहेत. आणि फक्त आपण आज कुठल्याही म्हशीचा या ठिकाणी व्यापाऱ्याचा नंबर आपल्यापर्यंत पोहोचवणार नाही आहोत, कारण मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये आपल्याला कुठलाही रिस्पॉन्स त्या नंबरवर भेटलेला नाही आहे. त्याच्यानंतर समोरच काही गावरान वासरं आपल्याला दिसत आहेत. तर ही पाहू शकता तुम्ही, गावरान आदत वासरं आहे लाल रंगामध्ये सुंदर आणि त्याच्या बाजूलाच ही दोन दात वासरं आहेत सारखीच दिसायला. तर ही वासरं आहे मित्रांनो बंडू भाऊची आणि बंडू भाऊचा नंबर इथं स्क्रीनवर आपण दिलेला आहे. ही वासराचं जर कोणाला खरेदी करायची असेल, अतिशय कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला हे वासरं भेटून जातील. जी दोन दात वासरं आहे त्यांची किंमत बंडू भाऊंनी ठेवलेली आहे आपल्यासाठी फक्त 42,000 रुपये आणि जे आदत वासरं आहे त्यांची किंमत बंडू भाऊंनी ठेवलेली आहे आपल्यासाठी 35,000 रुपये. तर बंडू भाऊकडे आणखी एक जोडी आहे, ही 6-7 दात बैल जोडी आहे.
तर आपल्याला या तीन बैलजोडीपैकी कुठल्याही जोडीचा व्यवहार करायचा असेल तर बंडू भाऊचा नंबर आपण या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण बैलजोडीबद्दल सविस्तर माहिती भाऊकडून घेऊ शकता आणि त्या बैलाचा व्यवहार करू शकता. सुंदर सुंदर असे वासरं आहे, आदत वासरं आहे, दोन दात वासरं आहे आणि हे सहा दात गोरे आहेत. तर कुठल्याही जोडीचा व्यवहार करायचा असेल तर बंडू भाऊला कॉल करा आणि जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारा. याच्यानंतर मित्रांनो अनिल भाऊची ही वासरं आहेत आपल्यासमोर. दोन जोड्या आहेत सुंदर सुंदर, ह्यासुद्धा लाल रंगामध्ये जोड्या आहेत. तर अनिल भाऊचा नंबरसुद्धा आपण या ठिकाणी दिलेला आहे. कुणाला याच्यापैकी कुठलीही जोडी आवडली तर अनिल भाऊला कॉल करा, त्या जोडीबद्दल सविस्तर माहिती विचारा आणि जोडीचा व्यवहार करा. पाहू शकता लाल रंगामध्ये अतिशय सुंदर वासरं आहेत ही सुद्धा. तर अशा प्रकारचा आजचा बाजार आहे मित्रांनो आणि सुंदर सुंदर वासरं, आदत दोन दात वासरं या ठिकाणी आपल्या बाजारात आपल्याला पाहायला भेटत आहेत. आणि आज आपण जास्तीत जास्त व्हिडिओ हे अशा वासरांचेच घेत आहे जे की आदत दोन दात आहेत आणि या वासरांची मागणी खूप जास्त आहे. मलाही बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येतात, मॅसेज येतात. याच्यानंतर आहे मित्रांनो सुधीर भाऊचे हे दोन दात आणि चार दात धामण्या आणि तांबड्या रंगामध्ये आणि एक
दोन दात नाही का? आणि चार दात म्हणजे दाती आलेलं.
बैल आहे दाती आलेला लाल रंगामध्ये.
जोडीची किंमत काय आहे मग? हां, 60,000.
तर
आणि त्याची?
या जोडीची किंमत सुधीर भाऊन ठेवलेली आहे 60,000 रुपये आणि त्याच्यानंतर जो बैल आहे त्याची किंमत ठेवलेली आहे 40,000 रुपये. आपल्याला याच्यापैकी कुठल्याही गोऱ्याचा किंवा बैलाचा व्यवहार करायचा असेल तर सुधीर भाऊचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे.
हे दोन दात नाही का? आणि चार दात म्हणजे दाती आलेलं.
त्या नंबरवर कॉल करून आपण त्या बैलाचे फोटो मागू शकता.
जोडीची किंमत काय आहे मग? हां, 60,000.
त्याच्यानंतर बाकी जे माहिती आपल्याला हवी असेल ती मागू शकता आणि बैलाचा व्यवहार करू शकता.
आणि त्याची?
तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा बैल बाजार होता आणि आजच्या बाजारमध्ये आपण जास्तीत जास्त लहान वासराचे व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आणि काही खिलार वासरंसुद्धा आपल्याला दाखवलेली आहेत आणि जी वासरं आपल्याला दाखवली त्या मालकांचे नंबरसुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवले आहेत. जर आपल्याला कुठल्याही बैलाचा व्यवहार करायचा असेल तर मालकाला कॉल करून आपण त्या बैलाचा व्यवहार करू शकता. आणि मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.